पूर्वीच दिला होता पण आता या ठिकाणी येऊन तुमचा उत्साह वाढवावा आणि तुमच्यासोबत मी आहे याची जाणीव तुम्हाला करून द्यावी म्हणून इथपर्यंत मुद्दाम भेटीसाठी आलो कुठल्याही निवडणुकीचा उद्देश आजच्या भेटीचा नाही संच मान्यता खरोखर अन्यायकारक होते म्हणजे प्राथमिक आहेच माध्यमिकला तर इतका अन्याय आहे की नववीला एकोणावीस विद्यार्थी असतील आणि दहावीला तीसच्या वर जरी असतील तरी संचमान्यतेत शिक्षक संख्या शून्य आहे या शासनाला असं वाटतं की विद्यार्थी आपोआप शिकू शकतात त्या विद्यार्थ्यांची काळजी शासनाला नाही आणि शिक्षकांची तर मुळीच नाही रहिला टीईटी टीईटी बद्दल मी एक मोठा व्हिडिओ दिला होता परंतु आज पुन्हा तुम्हाला एक वेळा सांगतो टीईटी बद्दल घाबरण्याचं मुळीच कारण नाही याच कारण असं की सुप्रीम कोर्टाने जरी टीईटी कंपल्सरी केली तरी, के तरी लोकशाही व्यवस्थेत कोणताही कायदा पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येत नाही तुम्हाला जर आज कोणी म्हटलं की तुम्हाला तीन पुरा आहे म्हणून नोकरीहून काढतो तुम्ही म्हणून पहिले नाही सांगितलं खोस दिले नसते तुम्ही आज सांगता तीन पोरा असल्यानंतर काढतो हे जमणार का नाही त्यावेळेस जाहिरात टीईटीची नव्हती त्यावेळेस जाहिरात ज्या पात्रतेची होती ती पात्रता आम्ही धारण करत होतो त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगितलं नाही त्यामुळे आज तुम्ही टीईटी आमच्यावर लाजू शकत नाही आणि याही पलीकडे एक गोष्ट तुम्हाला सांगतो म्हणजे चंद्रावरून तारे तोडून आणून देतो असं मी सांगत नाहीये या राज्यात एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट ला बडकस समिती आली होती ही बडकस समिती गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याकरता शासनाला म्हणजे भारत सरकारला काही सुधारणा सुचवण्याकरता स्थापन केली होती त्यावेळेस बडकस समितीने असं सांगितलं होतं की प्राथमिक शिक्षकांची पात्रता ही किमान दहावी पास आणि डीएड असली पाहिजे त्यावेळेसचा प्राथमिक शिक्षक हा चौथी पास आणि सातवी पास होता त्यावेळेस तिसरा वेतन आयोगाला तिसऱ्या वेतन आयोगाने भडकस समितीच्या सगळ्या शिफारसी स्वीकारल्या आणि त्यानंतर तिसऱ्या वेतन आयोगाप्रमाणे जर पेमेंट द्यायचं असेल तर भडकस समितीने दिलेली शिफारस शिक्षकांनी पाळली पाहिजे हा विषय होता मग त्यावेळेस काही लोक मॅट्रिक झाले शासनाने त्यांना डीएड पण करवलं शासकीय खर्चानी पण काही त्याही वेळेस मॅट्रिक होऊ शकली नाही मग एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला विधिमंडळात एक ठराव करून त्यांच्या दीर्घ सेवेचा दीर्घ अनुभवाचा विचार करून त्यांना मानव मॅट्रिक पास घोषित करण्यात आलं होतं हे राज्यात घडलेलं उदाहरण आहे मी या उदाहरणाची पुनरावृत्ती उद्या शंभर टक्के करेन टीईटी देऊ नका असं कधीच मी म्हणणार नाही ती द्या पण जर अपयश आलं तर काळजी करू नका मी मान्यवून टीईटी घोषित करेल पण एकाही शिक्षकाला घरी जाऊ देणार नाही आंदोलन करणं आमचं काम आहे ते आम्ही केलं पाहिजे लोकशाही व्यवस्थेत आमचा तो अधिकार आहे पण या सरकारने दोन दिवसा अगोदरच एक दिवसाचा का पगार कापायची धमकी दिली ही धमकी दिल्यानंतरही आपण शेकडोच्या संख्येनं त्या धमकीला न जुमानता इथं आले म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन चौथी महत्वाची गोष्ट की लोकशाही व्यवस्थेत एखाद्याला आंदोलन करण्यापासून परावृत्त करता येतं पण परावृत्त करत असताना त्याच्यावर जबरदस्ती करता येत सरकारने आमच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलाय आमची मुस्कटदाबी केली आहे हुकुमशाही वृत्ती राबवली आहे त्यामुळे या सरकारचा या शासनाचा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जाहीर निषेध करतोय आपण काळजी करू नका आपल्या आंदोलनाला यश नक्कीच येईल एका आंदोलनाला येणार नाही दोन तीन करावे लागतील पण मी या ठिकाणाहून तुम्हाला शब्द देऊन जातो ईटी बाधित एकाही शिक्षकाला घरी जाऊ देणार नाही आणि दुसरा मुद्दा संच मान्यतेची दुरुस्ती करण्याकरता शासन स्तरावरून जीवाचे रान करून संचमान्यतेची दुरुस्ती करून घेईन धन्यवाद